नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
पैनगंगा नदी स्वच्छतेतून स्वच्छ जल मन संदेश, संत निरंकारी मिशनचा सेवाभाव आणि मानव कल्याण संकल्प. पैनगंगा नदी व मुक्तिधाम जवळ केली स्वच्छता. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, मेहकर संत निरंकारी मिशनची सेवा भावना आणि मानव कल्याणाचा संकल्प साकार करण्याच्या हेतूने प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी परमश्रद्धेय सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि सत्कारयोग्य निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या पावन सानिध्यात यमुना नदीच्या छटघाट ITO Delhi येथे केला जात आहे. या परियोजनेअंतर्गत संत निरंकारी मिशन मेहकर शाखेचा सेवादलच्या सेवेकरी यांनी येथील हिंदू स्मशानभूमीजवळ पैनगंगा नदी परिसरात साफसफाई करून स्वच्छतेचा संदेश दिला. आज रविवारी सकाळी 7 ते 10 या वेळेत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी मेहकर परिसरातून मोठ्या संख्येने निरंकारी अनुयायी सहभागी झाले होते. जलसंरक्षण व स्वच्छतेच्या प्रती जागरूकता निर्माण करणं हा या परियोजनेचा उद्देश आहे, जेणेकरून भावी पिढ्यांना निर्मळ जल आणि स्वस्थ पर्यावरणाचं वरदान प्राप्त होऊ शकेल. संत निरंकारी मिशनचे बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या प्रेरणादायक शिकवणुकींना आत्मसात करत वर्ष 2023मध्ये संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांच्या सहयोगाने प्रोजेक्ट अमृतचा शुभारंभ केला आहे. या दिव्य पुढाकाराचा उद्देश केवळ जलस्रोतांची स्वच्छता सुनिश्चित करणं इतकाच नसून जलसंरक्षणाला मानवी जीवनाचे अभिन्न अंग बनवण्याचा विचार विकसित करणं हा आहे. नद्या, सरोवरे, तलाव, विहिरी आणि झरे यांसारख्या प्राकृतिक जलस्रोतांची स्वच्छता व संरक्षणाला समर्पित या महाअभियानाच्या पहिल्या दोन टप्प्यांना अभूतपूर्व यश प्राप्त झालं आहे. तर देशभरात आज हा तिसरा टप्पा यशस्वीपणे राबवण्यात आला. यावेळी मुखी सत्यनारायण सौभाग्ये, सेवादल संचालक प्रकाश अवताडे, शिक्षक संजय माने, प्राध्यापक सखारामजी वखरे, प्रमोद बापू देशमुख, निलेश अंभोरे, युवराज सरसंडे, चंदाताई सोळंके, जयश्रीताई ढवळे यांच्या पुढाकारात अनेक सेवेकरी, महिला, पुरुष व युवक सहभागी झाले होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.